विधानसभा निवडणूक निकालानंतर अजित पवार हे त्यांची भूमिका बदलतील आणि भाजपची साथ सोडून पुन्हा शरद पवार यांच्याकडे येतील अशी चर्चा सामान्यपणे लोकांमध्ये आहे. अजित पवार आणि शरद पवार हे वेगळे नसून ते एकच आहेत असेही अधूनमधून लोक बोलत असतात. याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांना सोबत घेणार का असा प्रश्न शरद पवार यांना एका मुलाखतीमध्ये विचारला असता त्यांच्या वक्तव्याने पुन्हा एकदा राज्यातील राजकारणाला कलाटणी मिळणार आहे की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मुलाखतीमध्ये बोलताना नेमके काय म्हटले आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनी चाळीस आमदारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी करत भाजपसोबत जाऊन पुन्हा एकदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडल्या. त्यानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांना लोकसभेत मिळालेले यश आणि राजकारणातला अनेक वर्षांचा अनुभव अशा अनेक पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे प्रमुख म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ अख्खा maharashtra पिंजून काढत पुतण्या अजितदादांसोबत गेलेल्या वरिष्ठ नेते मंडळींच्या आणि आमदारांच्या मतदारसंघात जाऊन गद्दारांना आता माफी नाही असं म्हणत थेट खोडावर घाव घालण्याचा प्रयत्न शरद पवार करत आहेत. एका मुलाखतीदरम्यान निवडणूक निकालानंतर अजित पवार हे भूमिका बदलतील आणि भाजपची साथ सोडून पुन्हा शरद पवार यांच्याकडे येतील अशी चर्चा लोकांमध्ये आहे. याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांना सोबत घेणार का असा प्रश्न विचारला असता शरद पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. शरद पवार नेमके काय म्हणाले समजून घेऊ. मुलाखतीदरम्यान या प्रश्नांचे उत्तर देताना शरद पवार म्हणाले की प्रश्न फक्त एकच आहे की तुमची विचारधारा. आज ज्यांच्या मताची ही विचारधारा आहे ती आम्हाला मंजूर नाही आणि आमची विचारधारा त्यांना मंजूर नाही असं म्हणता येणार नाही, कारण पाच पाच वेळेला आमच्या विचारधारेचा कार्यक्रम घेऊन ते निवडून येऊन तुम्ही सत्तेत बसले. आता काही आमचं धोरण काही बदलवलं असं असं काही नाहीये आणि त्यामुळे जोपर्यंत ज्या विचारधारेचा आमचा सक्त विरोध आहे त्यांच्याबरोबर जाऊन बसणे आणि त्यांच्यासोबत काम करणं अशी भूमिका असेल तर इथे कुणालाच प्रवेश नाही. मग त्यात अजित पवार असं नाही तर कुणालाच नाही. जर आमच्यासारखी त्यांची विचारधारा असेल तर त्या ठिकाणी कुणाची अडवणूक केली जाणार नाही असं वक्तव्य शरद पवारांनी केलं. भाजपासोबत सत्तेत बसणार नाही अशी भूमिका घेऊन जर पुन्हा मूळ विचारसरणी स्वीकारली तर कुणाची अडवणूक करणार नाही असे उघडपणे शरद पवार यांनी सांगितल्याने निवडणूक निकालानंतर राजकारणाला पुन्हा कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. तसेच शरद पवारांसह एकत्र याल का असं अजित पवारांना विचारलं असता ते म्हणाले होते की आज तरी आम्ही दोघांनी वेगळे मार्ग निवडले आहेत, त्यांची भूमिका वेगळी आहे, त्यामुळे आजच त्या संदर्भात बोलणं सुतोवाच करणं योग्य नाही. याचाच अर्थ अजित पवारांनी भाजपची विचारसरणी सोडून राष्ट्रवादीची मूळ विचारसरणी परत एकदा स्वीकारली आणि त्यावर ठाम राहिले तर भविष्यात कदाचित दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, निकालानंतर अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.